नेत्राभ्यामदबोधकस्पर्शः माधवायोत्सवाः गोविन्दाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो.
सुट्टी का कॉलेजला?
दादा, अनाथ मुलांना छावा चित्रपट दाखवणं असेल, महिलांना तुम्ही शब्द दिला दादा एका कार्यक्रमामध्ये की सर्व सर्वांपर्यंत छावा चित्रपट पोहोचवला पाहिजे, तर आमच्या.
या सोहळ्यानिमित्त आयोजित असलेल्या मोफत नेत्र तपासणी शिबिर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय दराडे साहेब, ग्रामस्थ, नेत्र तपासणी करण्यासाठी आलेले माता भगिनी, सर्व सन्मान्य पत्रकार आणि शंभूराजे, आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थांनी यामध्ये सहभाग नोंदवला. त्याचबरोबर साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या साईनाथ आणि साईबाबा रुग्णालयाच्या प्रयत्नातून आणि अनेक लोकांच्या सहकार्याने आज हे नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी पार पडत आहे. तर सर्व सन्माननीय ज्या सगळ्या लोकांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी सर्वात प्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. फार वेळ मी घेणार नाही, सगळ्यांचे नेत्र तपासणी होणारच आहे. मला आनंद आहे की फार अगोदर नेत्र तपासणी झाल्यामुळे सगळ्यांना चांगल्या पद्धतीने चेक करा, योग्य ते नंबर द्या, बटन दाबताना कमळ व्यवस्थित दिसलं पाहिजे याची काळजी घ्या, कारण की चार महिन्यानंतर निवडणूक आहे, त्यामुळे चुकीचा नंबर दिला तर ते वर खाली जायला नको, कमळ खाली आणि एखादं वरती असेल तर चुकीच्या ठिकाणी, कारण की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातूनच शिर्डीचा विकास होऊ शकतो या भागातल्या जनतेला माहिती आहे. आणि म्हणून लोकांना योग्य ते दिसावं एवढीच मी प्रतिष्ठानच्या वतीने त्यांची विनंती आहे. तर जे डॉक्टर लोक आलेले आहेत त्यांना विनंती आहे की योग्य ते नंबर द्या. काय होतं, आपण घाई गडबडीत तपासतो आणि मग चुकीचे नंबर हा दिले जातात एकामेकाचे नंबर, तुला मला, याला जवळचा दिला लांबचा दिला, याला लांबचा जवळचा आला, तर जेव्हा नंबर चुकीचा येतो दराडे साहेब तेव्हा दोन दिसायला लागतात. मग आपण जर आपला उमेदवार समजा दोन नंबरवर असला तर तो एक वर दिसायला लागेल आणि एक वरचा दोन वर यायला नको, म्हणून ती काळजी घ्या. तर आपण असं काय आता काय म्हणणार नाही बाबा, चांगलं आरोग्य राहू द्या, चांगलं आरोग्य असलं पाहिजे. मला आनंद वाटतो की संस्थांच्या माध्यमातून आज ही पुढाकार घेतला झालेला आहे. मी योग साहेबांना विनंती निश्चित करेल की संस्थांच्या माध्यमातून शिर्डीच्या सगळ्या लोकांचं एक दिवस पूर्णपणे मोफत आरोग्य तपासणी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये रक्त तपासलं गेलं पाहिजे, ईसीजी झाला पाहिजे, टू डी इको झाला पाहिजे. अनेक लोकांना आमच्या हार्ट अटॅक आले. भविष्य कालावधीमध्ये अजून चार महिन्यात जेव्हा जसं जसं निवडणूक जवळ येईल अनेक लोकांना हृदयाचा त्रास पण होऊ शकतो, म्हणून अगोदर जर तपासणी केली तर आम्हाला कळायला पाहिजे की कोणाला तिकीट दिलं गेलं पाहिजे, कोणाला नाकारलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी पण आम्हाला त्या रिपोर्टून आम्ही निर्णयापर्यंत पोहोचू शकतो. कारण की बरेच लोक आमचे जुने झालेले आहेत, त्यांचे त्यांचं हृदय किती मजबूत आहे धक्का सहन करायला याची माहिती आम्हाला अगोदर पाहिजे. म्हणजे आनंदाचाही धक्का असू शकतो आणि दुःखाचा धक्का असू शकतो. एखाद्याला अपेक्षा नसेल तिकीट मिळालं उगीच त्याला हार्ट अटॅक यायला नको, आणि एखाद्याला नाकारलं त्याला हार्ट अटॅक यायला नको. म्हणून सगळ्या लोकांची पूर्णपणे तपासणी शिर्डी ग्रामस्थांची झाली पाहिजे. संस्थांनी त्याचं आयोजन करावं, एक वार ठरवून दिला पाहिजे, शनिवार असेल किंवा एखादा वार रोज, यामध्ये संस्थांच्या एक ठराविक कालावधीमध्ये हॉस्पिटलच्या शिर्डीतला कुठलाही ग्रामस्थ त्याची रक्त तपासणी, महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढतंय तर त्या कॅन्सरची तपासणी, स्तन कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, अनेक लोकांचं एच बी कमी झालंय तर ते हेमोग्लोबिनची तपासणी झाली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत. संस्थांच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची तपासणी झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे. एखादा व्यक्ती अचानक आपल्यामधून निघून जातो आणि आपल्याला लक्षात येत नाही, आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करणं क्रमप्राप्त आहे. संस्थांच्या माध्यमातून फार चांगली आरोग्य सेवा आपण या शिर्डी आणि पंचक्रोशी आणि महाराष्ट्रातल्या अनेक पेशंटला देत आहात. ते कार्य असंच आपण चालू ठेवावं.